सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त वेटता पाना भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला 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 करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा आवक तीनशे पाच क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक दोनशे सहा क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे भिवापूर आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार साठ रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे फुलंबरी आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा आठ हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान